महाराष्ट्रात बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं षडयंत्र देवेंद्र फडणवीस यांनी उघडकीस आणलं भाजपा नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया मागील सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाल्याबाबत अर्ज देऊन बोगस कागदपत्र दिलेत सोमय्या सर्वाधिक रोहिंगे वास्तव्यास असलेल्या महाराष्ट्रातल्या टॉप दहा ठिकाणांमध्ये जालन्यातील भोकरदनचा समावेश आहे सोमय्या भोकरदान दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव जन्म प्रमाणपत्राचे अर्ज आले त्यापैकी बारा सोडून बाकी अर्जांना मंजूर देण्यात आली आहे सोमय्या यांची माहिती बोगस अर्ज वाटपाची चौकशी होऊन फॉरेन्सिक ऑडिट झालं पाहिजे सोमय्या यांची मागणी ज्या बांगलादेशी नागरिकांना खोटं प्रमाणपत्र दिलं गेलं त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई केली जाईल सोमय्या ज्यांनी बोगस जन्म प्रमाणपत्र दिलं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार सोमय्या यांचा इशारा महाराष्ट्रात बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचा षडयंत्र देवेंद्र फडणवीस यांनी उघडकीस आणलं असल्याचं भाजपा नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान म्हटलंय मागील सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाल्याबाबत अर्ज देऊन बोगस कागदपत्र दिला असा दावा सोमय्या यांनी केलाय लोकान ना जन्म पत्र सोमय या यन्नी मंटले। दोन लाख चौदा हजार अर्जांपैकी एक लाख तेरा हजार लोकांना प्रमाणपत्र मिळालं असल्याचं सोमय्या यांनी म्हटलंय सर्वाधिक रोहिंगे वास्तव्यास असलेल्या महाराष्ट्रातल्या टॉप टेन ठिकाणांमध्ये जालन्यातील भोकरदनचा समावेश असून भोकरदनमध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव प्रमाणपत्राचे अर्ज आले त्यापैकी बारा अर्ज सोडून बाकी अर्जांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती सोमय्या यांनी दिली आहे बोगस जन्म प्रमाणपत्र वाटपाची चौकशी होऊन फॉरेन्सिक ऑडिट झालं पाहिजे अशी मागणीही सोमय्या यांनी केली आहे ज्या बांगलादेशी नागरिकांना खोटे प्रमाणपत्र दिलं गेलं त्यांच्याविरोधात फौजदारी कारवाई केली जाईल असा इशारा देखील सोमय्या यांनी दिलाय ज्यांनी बोगस जन्म प्रमाणपत्र दिला अशा अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचं सोमय्या यांनी स्पष्ट केलंय दरम्यान जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्याण्णव बोगस पद्धतीनं जन्म प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याचं म्हणाले यावेळी भाजपचे बद्रीनाथ पठाडे सिद्धिविनायक मुळे महानगरपालिकेचे प्रमुख सतीश जाधव शशिकांत घुगे आदींची उपस्थिती होती जिल्हाधिकारी जी श्रीकृष्ण पांढर यांची भेट घेतलेली काय विषय होता आणि त्यांनी काय सांगितलं महाराष्ट्रात बांगलादेशची आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्यात एक षडयंत्र देवेंद्र फडणवीसनी उघडकीस आणलं आहे गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यानी त्यांचा जन्म तीस वर्ष चाळीस वर्ष पन्नास वर्ष साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात झाला होता असा अर्ज दिला बोगद फर्जी कागदपत्र दिले एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं हा अधिकार आधी मेजिस्ट्रेट कडे होता दोन हजार चोवीस मध्ये ते तहसीलदार देण्यात आला आणि म्हणून आता फडणवीस सरकारनी याला स्टे दिलेला आहे जे महाराष्ट्रात त्यात जे दोन लाख चौदा हजार मध्ये टॉप टेन महानगर आहेत तालुके की जिथे सगळ्यात जास्त त्यात मालेगाव आहे चार हजार अर्ध सिल्लोड चार हजार आठशे अर्ध अकोला अमरावती आणि त्या टॉप टेन मध्ये एक भोकरदन आहे भोकरदन मध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले यातना बारा सोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे यादी चौकशी झाली पाहिजे फॉरेन्सिक ऑडिट केलं पाहिजे इथे कशा पद्धतीने बोगस रेशन कार्ड बोगस शाळेचे दाखले किंवा कोणताही पुरावाच नाही दिला आधी त्या मीटिंग मध्ये हे समोर आलं कोणताही पुरावा नंतर था? नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत त्या सगळ्यांत आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार आणि ज्या बांगलादेशीना सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं कुठल्या वर्षापासून कुठल्या वर्षापर्यंत वास्तविकरित्या आपल्याकडे दोन हजार तेवीस पर्यंत इन्क्लुडिंग दोन हजार तेवीस उशिरा जन्म प्रमाणपत्र म्हणजे साठ वर्ष ऐंशी वर्ष पन्नास वर्षापूर्वी जन्म झाला आणि दाखला घ्यायचा राहिला तर ते त्यांनी मॅजिस्ट्रेट कोर्टातून द्यायचं दोन हजार चोवीस पासून हे अधिकार आता बहुतेकांनी पन्नास वर्षात घेतले तर हा अधिकार तहसीलदारला दिला विधानसभा निवडणुकीचा प्रचार आचारसंहिता सुरू झाली की महाराष्ट्रात एक षडयंत्र जुलै ते डिसेंबर या महिन्यात दोन लाख अर्ज आले डिसेंबर मध्ये हे माझ्या लक्षात आलं निवडणुकीचा काळात जे वोट जियात घोटाळा जो खुलासा केला होता मुख्यमंत्री झाल्याबरोबर बरोबर मला सांगितलं की त्यात तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या आणि कारवाई सुरू झाली राज्यात आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे तुम्ही याच्याविषयी काही त्यांना सांगितले माहिती हो म्हणून चार सहा महिन्याचे अर्ज आले देवेंद्र फडणवीस निवडणूक आचारसंहिता होती मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिल्या आठवड्यात हा निर्णय घेतला त्यांनी आणि त्यात दोन काम केलं एसआयटी बसवली मालेगाव ते तहसीलदार नायब तहसीलदारना सस्पेंड केलं सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले की याचा पुढे एकही प्रमाणपत्र देता येणार नाही पूर्ण व्यवस्थित प्रक्रिया सुरू करू आणि ज्यांना दिले गेले आहेत एक लाख तेवीस हजार त्यांचा प्रत्येक कर्ज झिबू केला जाणार आणि ज्यांनी बोगस दस्तावेज दिले असेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई जालना जिल्ह्यात जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्यानव आहे त्या जिल्ह्यात आता जालना तालुका दोन हजार एकशे एकोणऐंशी बदनापूर सहाशे तेरा भोकरदन दोन हजार पाच ते चौऱ्याण्णव जाफराबाद एक हजार दहा अंबड एक हजार आठशे तेरा ते तेपन परतूर नऊ ते अठ्ठेचाळीस आणि मंत्रा नऊशे एक्केचाळीस नऊ से एक्केचाळीस दिली ऑनलाईन तर आता ही जी ऑनलाईनची प्रक्रिया आहे आता बंद करायचं काही आपण सूचना देणार आहे का हे प्रकार सगळा हा ऑनलाईन वर नाही हा हे ज्युडिशियरी न्यायिक प्रक्रिया आहे हे कार्यकारी दंडाधिकारीला अधिकार दिले तहसीलदारला नाही आणि त्यांनी जे न्यायालय ते चालवतात ना महसूलचा तसंच हे काम ते न्यायाधीश म्हणून करतात ही सगळी प्रक्रिया ऑफलाईन आहे न्यायालय चालते सटनली त्यांना जाब द्यावाच लागणार म्हणजे मालेगाव ते तहसीलदार नायब तहसीलदार दोघे सस्पेंड झाले जिथे जिथे तहसीलदार अति केलं असेल त्यांना जाब द्यावाच लागणार

आचारसंहिता निवडणूक प्रचार तर पॉलिटिकल कुठे आला तंबत आणि निवडणुका संपले यांनी मुख्यमंत्री शपथ घेतला ताबडतोब कारवाई सुरू झाली निवडून येणारा जे लोक आहेत आपल्या शेवटचे कर्मचारी आपल्या मत माझं असं म्हणणं आहे की त्यावेळी ता निवडणूक म्हणजे पॉलिटिकलचं अस्तित्व नव्हतं ना अस्तित्व नव्हतं म्हणजे आचारसंहिता चालू होती ही सगळी प्रक्रिया चार सहा महिन्यात मी याला पुढे जायचं आपल्याला विनंती करतो की सी वोट बँकच्या दृष्टीने नाही बघत हे तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आहे काय आतंकवादीला जन्म प्रमाणपत्र दिलं असेल कसं कळेल एक पुरावा नाही आहे एक वन पर्सेंट करेक्ट नाही आहे कारण की नाईन्टी नाईन पर्सेंट मुस्लिम बांग्लादेशी नावातले कारण की इथे राहणाऱ्या मुस्लिम आणि हिंदूंनी ऑलरेडी पन्नास वर्षात काढलंय सर्टिफिकेट दाखला घेतलेला आहे हे बाहेरून आलेले आहेत ओके धन्यवाद